अगदी तोंडावर येऊन ठेपलेल्या बिहार विधानसभा निवडणुकीसाठी प्रत्येक पक्षाने आपापली तयारी सुरू केली आहे. नेते प्रचाराच्या मैदानात उतरले तर सभा आणि रॅलींना जोर आलाय आणि अशा वेळी जर सर्वेक्षणाचे अंदाज समोर आले नाहीत तर मग निवडणूक कसली? कारण हे सर्वेक्षण म्हणजे फक्त आकडेवारी नव्हे तर जनतेचा अंदाज समजून घेणं असतं. कोणता नेता किती लोकप्रिय आहे, कोणाला अजून किती मेहनत घ्यावी लागेल हे यावरून स्पष्ट होतं. आता बिहारच्या निवडणुकावरही एक सर्वे समोर आलाय. या सर्वेनुसार तेजस्वी यादव मुख्यमंत्रीपदासाठी सर्वाधिक पसंतीचा चेहरा ठरलेत, तर Nitish कुमार हे देखील मुख्यमंत्रीपदाच्या रिंगणात राहू शकतात असं दिसतंय. चला तर यावरच सविस्तर बोलूया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय Cut To Cut. दोन हजार वीस मध्ये बिहार विधानसभेच्या निवडणुकीत एनडीएला एकशे पंचवीस जागा मिळाल्या. यामध्ये भाजपकडे चौऱ्याहत्तर तर जेडीयूकडे त्रेचाळीस जागा होत्या. एनडीएचं बहुमत ठरल्यानंतर Nitish कुमार यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये Nitish कुमार यांनी भाजपसोबतची युती तोडली आणि जेडीयूने महागठबंधनमध्ये प्रवेश केला. महागठबंधनमध्ये आरजेडी, काँग्रेस आणि डाव्या पक्षांचा समावेश होता. या नव्या आघाडीत आरजेडीचे तेजस्वी यादव उपमुख्यमंत्री झाले आणि Nitish कुमार पुन्हा मुख्यमंत्री झाले. पण दोन हजार चोवीसच्या सुरुवातीलाच महागठबंधन आणि इंडिया आघाडीची साथ सोडत पुन्हा एकदा Nitish कुमार भाजपसोबत गेले. गेल्या पाच वर्षात बिहारच्या राजकारणाने अनेक कलाटण्या घेतलेल्या आहेत, कधी भाजपसोबत तर कधी महागठबंधनसोबत. Nitish कुमारांनी सत्तेचे समीकरण बदलत ठेवले. या सगळ्या राजकीय उलथापालथींचा विचार मतदार नक्कीच पुढच्या विधानसभा निवडणुकीत करणार हे ठरलेलं आहे. चला तर मग आता नुकत्याच आलेल्या सी वोटर्स सर्वेक्षणावर नजर टाकूयात. तर पहिलं नाव आहे तेजस्वी यादव, राष्ट्रीय जनता दलाचे नेते आणि लालू प्रसाद यादव यांचे सुपुत्र. तेजस्वी यादव यांचं नाव अजूनही मुख्यमंत्री पदासाठी सर्वाधिक पसंतीचं आहे. दोन हजार वीसच्या निवडणुकीपासून ते बिहारच्या तरुणाईमध्ये मोठा चेहरा बनलेत. बेरोजगारी, शिक्षण आणि सामाजिक न्याय या मुद्द्यांवर त्यांनी आपली मजबूत पकड बसवली. सी वोटर्सच्या आतापर्यंतच्या सर्वेक्षणानुसार फेब्रुवारीत त्यांना एक्केचाळीस टक्के, जूनमध्ये सदतीस टक्के आणि ऑगस्टमध्ये एकतीस टक्के लोकांचा पाठिंबा मिळालाय. आधीच्या सर्वेपेक्षा आता लोकांच्या पसंतीचा त्यांचा आलेख खाली गेला असला तरी ते अद्यापही पहिल्या क्रमांकावर कायम आहेत. या उलट नऊ वेळा बिहारचे मुख्यमंत्री राहिलेले सुशासन बाबू म्हणून प्रसिद्ध असणारे Nitish कुमार यांची मात्र लोकप्रियता हळूहळू कमी होताना दिसतीये. पण अलीकडच्या वर्षात अनेक वेळा त्यांनी आघाड्या बदलल्यामुळे लोकांमध्ये त्यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. सर्वेनुसार फेब्रुवारी महिन्यात अठरा टक्के लोक त्यांच्या बाजूने होते, पण ऑगस्टमध्ये हा आकडा फक्त पंधरा टक्क्यांवर आलाय. एनडीएमध्ये चिराग पासवान आणि सम्राट चौधरी यांना पुढे करण्याचा प्रयत्न होत असला तरी अजून Nitish कुमार यांची जागा घेण्यास कुणी सक्षम दिसत नाहीये. चिराग पासवान लोक जनशक्ती पक्षाचा तरुण नेता आणि रामविलास पासवान यांचे वारस कधी चार टक्क्यांवर, कधी अकरा टक्क्यांवर आणि पुन्हा दहा टक्क्यांवर आले.
सम्राट चौधरींच्या लोकप्रियतेत थोडी चढ उतार दिसली, पण मोठा प्रभाव निर्माण झाला नाही. याच पार्श्वभूमीवर चर्चेत आलेलं नवं नाव म्हणजे Prashant Kishor. देशातील नामांकित निवडणूक रणनीतिकार म्हणून त्यांनी अनेक पक्षांना विजय मिळवून दिलाय. बिहारमध्ये त्यांनी जनसुराज अभियान सुरू करून थेट जनतेशी संपर्क साधला. त्यांच्या लोकप्रियतेचा आलेख सतत वर जातोय. फेब्रुवारीत पंधरा टक्के, जूनमध्ये सोळा टक्के आणि ऑगस्टमध्ये तब्बल बावीस टक्के लोकांचा त्यांना पाठिंबा मिळालाय. कोणत्याही युतीशी न जोडल्यामुळे लोक त्यांच्याकडे स्वतंत्र पर्याय म्हणून पाहू लागलेत. त्यामुळे ते या निवडणुकीत किंगमेकर ठरतील की थेट मुख्यमंत्रीपदासाठी झुंज देतील हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. दरम्यान राहुल गांधींनी केलेल्या मतदार यादीतील अनियमिततेच्या आरोपांवरही जनतेत मोठा प्रतिसाद दिसतोय. सी वोटर्सच्या सर्वेक्षणात तब्बल एकोणसाठ टक्के लोकांना त्यांचे आरोप खरे वाटतायत. इतकंच नव्हे तर सदुसष्ट टक्के लोकांनी निवडणूक आयोगाने या प्रश्नांची स्पष्ट उत्तरं द्यावीत अशी मागणी सुद्धा केली आहे. या वादामुळे मतदारांमध्ये सरकारविरोधी भावना वाढत चालली असून त्याचा थेट परिणाम निवडणुकीच्या समीकरणावर होऊ शकतो. आता संपूर्ण चित्र पाहिलं तर बिहारमध्ये तिरंगी लढत तयार झाली आहे. एका बाजूला एनडीएचं नेतृत्व करणारे Nitish कुमार, दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडीसह तेजस्वी यादव आणि तिसरीकडे स्वतंत्र चेहरा म्हणून उदयाला येणारे Prashant Kishor. लोकप्रियतेत तेजस्वी यादव अजूनही अव्वल आहे. Nitish कुमार यांचा प्रभाव कमी होत आहे आणि Prashant Kishor झपाट्याने वर चढतायत. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणारी बिहार विधानसभा निवडणूक ही फक्त सत्तेची नाही तर भविष्यातलं राजकीय समीकरण ठरवणारी निर्णायक लढाई ठरणार आहे. मतदारांच्या मनातील बदलते मूड आणि वाढत्या अपेक्षा हेच यंदाच्या निवडणुकीतले खरे खेळाडू असतील. पण आता हेही पाहणं महत्त्वाचं आहे की हा सी वोटरचा सर्वे किती खरा ठरेल, हे सगळं येणारी वेळच सांगेल. मात्र तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Cut To Cutच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.